अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज दत्त जयंती म्हणून सकाळी लवकर उठलो, देवाच्या पाया पडलो, टिक्का लावला आणि आईचे आशीर्वाद घेऊन निघालो. गाडीची चावी घेतली, लिफ्ट पकडले आणि खाली उतरलो. जाता जाता आपल्या एरियातील विठ्ठल मंदिराचे दर्शन घेऊन आम्ही निघालो. सवारीला मारली स्टार्ट आणि आम्ही निघालो दत्त मंदिरात. तर पहिले आम्ही आलोय मुलुंड वडारवाड्यातील दत्त मंदिरात. इथे गेलील 75 वर्ष दत्त जयंती साजरी केली जात आहे. मी माझ्या रिकामटेकड्या मित्राच्या खांद्यावर हात टाकून निघालो. घंटा वाजवली आणि दत्तांचा आशीर्वाद घेतला. गाभाऱ्यात दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो. महादेवाच्या पिंडीच्या पाया पडलो आणि मंदिराभोवती प्रदक्षिणा घातली. बाहेर आलो. दुकानातून पार्लेजीचं बिस्किट घेतलं आणि रस्त्यात जाणाऱ्या श्वानांना खाऊ घातलं. दत्तगुरूंना सफेद फुल वाहून महाप्रसादाचा लाभ घेतला आणि.